Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण बघत आहोत तुमचा बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री या चॅप्टरचा problem set. So student, question number 5, answer the following question. याच्यामध्ये तुम्हाला एकूण दोन प्रश्न विचारलेले आहे. 2 2 मार्क्सला एकूण 4 मार्क्सचा हा क्वेश्चन आहे. तर फर्स्ट याच्यामध्ये काय दिलेलं तुम्हाला? A dash B dash C. म्हणजे काय करायचे, आपण एक डायग्राम ड्रॉ करून घेऊया की ज्याच्यामध्ये तीन पॉईंट आहे, ए, बी, सी. मग A dash B dash C याचा अर्थ काय होतो? बी हा ए आणि सीच्या बिटवीन आहे, या दोघांच्या मध्यभागी आहे. मग आता त्यांनी काय काय दिलेलं आहे ते आपण लिहून घेऊया. गिव्हनमध्ये त्यांनी काय काय दिलेलं आहे ते बघूया. गिव्हनमध्ये काय दिले आहे? Distance between A and C. काय काय दिले अजून? Distance between B and C. हे सगळं आपण परत लिहून घेणार आहोत पेपरमध्ये. आणि आपल्याला फाइंड काय करायचं? डिस्टन्स बिटवीन ए आणि बी हे आपल्याला इथे फाइंड करायचं आहे. ए सी मधलं जे डिस्टन्स आहे ते किती दिलेलं आहे? ए सी मधलं डिस्टन्स 17 दिलेलं आहे. ए आणि सी या दोघांमधलं अंतर किती आहे? 17 आहे. त्यानंतर बी सी जे डिस्टन्स आहे ते 6.5 आहे आणि हे आपल्याला फाइंड करायचं. मग किती सोपं आहे, 17 मधून 6.5 गेले, जे आन्सर येईल ते तुमचं डिस्टन्स बिटवीन ए बी राहणार आहे. मग याच्यासाठी काय करतो आपण? मेथडने जाणार आहोत. मेथड काय आहे? AB plus BC is equal to AC हे लिहून घेणार आहोत. Therefore, distance between AB plus distance between BC is equal to distance between AC. Distance between AC आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण याच्यात व्हॅल्यू पुट करणार आहे. ए बी आपल्याला माहिती नाहीये. ए बीची व्हॅल्यू आपल्याला माहिती नाहीये आणि डिस्टन्स बिटवीन बी सी माहिती आहे, किती? 6.5 आहे. डिस्टन्स बिटवीन ए सी, ए सी मधलं जे डिस्टन्स आहे ते काय आहे तुमचं? 17 आहे. Therefore distance between AB किती येणार आहे तुमचं इथे? 17. हा प्लस 6.5 आहे, इकडे जाताना तुमचा मायनस 6.5 होईल. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना हे सबस्ट्रॅक्शन करता येत नाही, तर सबस्ट्रॅक्शन कशा पद्धतीने करायचं? 17 ही पूर्ण संख्या आहे, 6.5 इथे काहीच नाही म्हणून इथे 0 देणार आहात तुम्ही. ठीक आहे. सो 6.5 मायनस करणार, इथे 10 झाले. सो इथे काय झाले तुमचे? 10, 10 मधून 5 गेले 5, मग इथे तुमचे 6 झाले. 6 मधून 6 गेले 0 आणि इथे काय झालं तुमचं? 1, 10.5. मग distance between A and B किती आलेलं आहे आपलं? 10.5. आपलं आन्सर राईट आहे की नाही आपण हे व्हेरीफाय पण करू शकतो. 6.5 प्लस 10.5 याची जर ॲडिशन किती आली पाहिजे? 17 येते का बघा. 5 प्लस 5 10, 6 प्लस 1 7. आली की नाही आपली ॲडिशन बरोबर 17 आलेली आहे. So in this way distance between AB is equal to किती आलं आहे आपला? 10.5 एवढं डिस्टन्स आलेलं आहे. सिम्पल क्वेश्चन होता, सगळ्यांना सॉल्व्ह करता येणार आहे. आवडत असेल तर नक्की तुमच्या फ्रेंड्सला पण शेअर करा, म्हणजे तुम्हाला त्यांना पण फायदा होईल हे उदाहरणं कशा पद्धतीने सोडवता येईल. सिम्पल एक्झाम्पल्स आहे. So student, let see the next example of this question number 5.
सो सेम क्वेश्चन आहे, P dash Q dash R दिलेला आहे, म्हणजे क्यू हा पी आणि आरच्या मध्यभागी आहे. मग आपण एक फिगर ड्रॉ करून घेऊ. फिगर ड्रॉ करणं सिम्पल आहे. पी, क्यू आणि आर लगेच आपल्याला फिगर ड्रॉ करता येईल. आता आपण त्यांनी काय काय दिलेलं आहे ते पण लिहून घेऊया. गिवनमध्ये काय काय दिलेलं आहे, डिस्टन्स बिटवीन काय दिलेलं असेल, एक तर पी क्यू दिलेलं असेल, हां, डिस्टन्स बिटवीन क्यू आर आणि डिस्टन्स बिटवीन पी आर. मग आता काय काय दिलं आहे बघा याच्यामधलं. पी क्यू काय दिलेलं आहे, डिस्टन्स बिटवीन पी क्यू दिलेलं आहे 3.4. ठीक आहे, आपण इथे लिहून घेऊया. ह्या दोघांमधलं डिस्टन्स काय आहे, 3.4 आहे. क्यू आरमधलं डिस्टन्स आहे 5.7, हे पण दिलेलं आहे. आणि फाइंड काय करायला लावलं, distance between P and R, P आणि आरमधलं डिस्टन्स. मग किती सिम्पल आहे, ह्या दोघांची जर आपण ॲडिशन केली 3.4 प्लस 5.7 हे आपल्याला मिळणार आहे पी आर. फक्त आपल्याला हे मॅथमॅटिक्सच्या लँग्वेजमध्ये जायचं आहे. मग कसं करणार, PQ plus QR is equal to PR. याच्यामध्ये फॉर्म्युल्यामध्ये लिहून घेऊया. Distance between PQ plus distance between QR, distance between QR is equal to distance between PR. सांगा पी क्यूचं डिस्टन्स किती आहे, 3.4. हां, क्यू आरचं डिस्टन्स किती आहे, 5.7. ते काय येणार आहे तुमच्या डिस्टन्स बिटवीन पी आर बरोबर येणार आहे. चला करा ॲडिशन, याची किती येणार आहे, 3.4 प्लस 5.7, 7 प्लस 4 किती झाले, 7 8 9 10 आणि 11, इथे 1 आला, 9.1. येस, किती आलं, 9. डिस्टन्स बिटवीन पी आर आपल्याला इथे मिळालेलं आहे, किती आलं ते 9.1. किती सिम्पल आहे. अशा पद्धतीचे एक्झाम्पल आले तर आपण डायग्राम ड्रॉ करा, गिवन परत एकदा लिहून घ्यायचं, फक्त ही स्टेप करायची आहे. या दोघांची ॲडिशन ही याच्याबरोबर येत असते आणि मग तुम्हाला इथे आन्सर मिळणार आहे. सो अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 4 अँड 5 पण कव्हर केला. Let's see the next question. So student, 6 नंबरचा क्वेश्चन आहे. Coordinates of point A on a number line is a 1. What are the coordinates points on the number line which are at the distance 7 units from A? Same अगोदरचा जो क्वेश्चन सॉल्व्ह केला त्याच पद्धतीचा हा क्वेश्चन आहे. पहिले आपण जर डायग्राम ड्रॉ केली तर हा क्वेश्चन सॉल्व्ह करणं सोपं जाणार आहे. काय दिलेलं आहे, एक नंबर लाईन दिलेली आहे, त्याच्यावरती एक पॉईंट दिला आहे की ज्याचं नाव ए आहे आणि त्याचा कॉर्डिनेट 1 दिलेला आहे. आणि ते म्हणतात की याच्यापासून 7 युनिटच्या अंतरावरती इकडे आणि इकडे कुठले पॉईंट्स असणारे, काय कॉर्डिनेट्स असणारे ते फाइंड करायचे. मग आता आपण इथे काय करूया, नेहमीप्रमाणे हा पी मानूया, हा क्यू किंवा एक्स वाय झेड काही मानलं तरी चालणार आहे. आणि याला एक्स नाव देऊया, याला वाय, याचा कॉर्डिनेट एक्स आणि वाय आहे असं मानूया. आता आपल्याला हे अगोदर हे उदाहरण ऑलरेडी मी सोडून दिलेलं आहे. मग आता आपण इथे काय करणार, एक एक स्टेप वाईज आपण जाणार आहोत. कॉर्डिनेट्स, देअरफोर सगळ्यांचे कॉर्डिनेट्स लिहून घेऊया किंवा डायरेक्टली डिस्टन्स फाइंड केलं तरी चालणार आहे. Distance between PA, distance between आपण PA find करणार. मग यासाठी पीचा कॉर्डिनेट आणि एचा कॉर्डिनेट, पण याच्यामधलं अंतर काय आहे तुमचं? 7 आहे आणि याच्यामधलं अंतर पण काय आहे? 7 आहे. हे तुम्हाला माहिती पाहिजे. Therefore coordinates of P आणि कॉर्डिनेट्स ऑफ ए. पीचा कॉर्डिनेट काय आहे? एक्स मांडला. एचा कॉर्डिनेट 1 आहे. ठीक आहे. मग आता डिस्टन्स आपण काय करतो इथे? कम्पेअर करत असतो, एक्स की 1 मोठा. मग आता आपण साधं आहे, नंबर लाईनचं आपण एक्झाम्पल घेतो. इथे 0 आहे, इकडे काय आहे? पॉझिटिव्ह नंबर, इकडे काय आहे? निगेटिव्ह नंबर, इकडचे छोटे छोटे, इकडचे मोठे मोठे. मग हा एक्स इकडे ह्या साईडला आहे म्हणजे तो काय आहे? इकडे छोटा आहे, म्हणजे 1 is a greater. इथे काय आहे? 1 तुमचा ग्रेटर असणार आहे. मग आपण डिस्टन्स कसं फाइंड करणार? We are subtracting the smaller number from the bigger one. मग तुमचा बिगर नंबर काय आहे? 1. 1 मायनस एक्स तुम्ही इथे काय करणार आहात? मायनस करणार आहे. आता पी एची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे. पी ए किती आहे? 7 डिस्टन्सवरती आहे, म्हणून पी एची व्हॅल्यू 7 टाकली. 7 is equal to 1 minus x. मग आता इथे काय होणार आहे बघा, मायनस एक्स आहे, मायनस एक्सच्या ऐवजी आपण तो इकडे आणूया, प्लस एक्स झालेला आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हा 1 ॲज it is इथे राहिलेला आहे. किंवा आपण असं पण करू शकतो बघा तुम्ही, देअरफॉर 7 हा प्लस 1 इकडे जाताना minus 1 is equal to minus x. 7मधून 1 गेला, 6 is equal to minus x. पण तुमच्या याला कधीही मायनस साईन असतं, संख्येला असतं. Therefore x is equal to minus 6. एक्सचं जे चिन्ह आहे आपण याला देऊन टाकलं, मग -6 आलं. किंवा तुम्हाला दुसरी मेथड पण सांगितलं कसं की हा जो एक्स आहे, हा एक्स इकडे शिफ्ट करा आणि 1 आणि हा प्लस 7 इकडे जाताना -7 करा. मग काय, 1 मधून 7 गेला म्हणजे 7 मधून 1 गेला 6, साईन ऑफ ग्रेटर नंबर. ह्या मेथडनी पण तुमचा आन्सर काय येतंय? -6 येतंय. मग आपल्याला पी कॉर्डिनेट मिळालेला आहे -6. 7 म्हणजे डिस्टन्स ए या पॉईंटपासून इकडे जर गेलो आपण, ह्या साईडला गेलो तर आपल्याला 7 युनिटच्या डिस्टन्स नंतर एक पॉईंट मिळेल -6. त्याचा कॉर्डिनेट काय असणार आहे? -6 असणार आहे. मग तुम्ही इथे लिहू शकता the coordinates of P, the coordinate of P is equal to -6 ह्या मिळालेला आहे. सेम आपण आता ह्या साईडचा फाइंड करूया. हां, त्याला 2 नाव देऊया. Distance between AQ, distance between AQ माहितीसाठी दोघांचे आपल्याला कॉर्डिनेट्स माहिती असणं गरजेचं आहे. Therefore coordinates of A आणि coordinates Of Q. तर तुम्ही मला सांगा, एचा कॉर्डिनेट काय आहे तुमचा? एचा आहे 1, क्यूचा काय आहे? वाय. परत आपण त्या पद्धतीनेच लिहून घेऊया. हां, काय आहे? Distance between AQ. Distance between AQ कसं फाइंड करणार आहात? ए क्यू आपण काय करतो? छोट्या संख्येतून मोठी संख्या, म्हणजे मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करतो. मग आता 1 आणि वायचं इथे आपल्याला कम्पेअर करावं लागेल. मग आता तुम्ही इथे लक्ष द्या, इथे 1 आहे, इकडे काय आहे तुमचे? ग्रेटर नंबर, इकडे स्मॉलर नंबर. याचा अर्थ वाय काय असणार इथे? ग्रेटर असणार आहे. इथे आपण त्याच पद्धतीने केलं होतं. एक्स ह्या साईडला आहे, एक्स ह्या साईडला आहे म्हणजे 1 ग्रेटर आहे, म्हणून त्याचं तोंड त्या चिन्हाचं इकडं असणार आहे. येतं लक्षात तुमच्या? हा डिफरन्स सगळ्यांनी नीट लक्षात ठेवायचा आहे. मग बिगर नंबर तुमचा वाय आहे, वायमधून तुम्ही स्मॉलर नंबर मायनस करणार. ए क्यूची व्हॅल्यू काय आली तुमची? ए क्यूची व्हॅल्यू आहे 7 is equal to y minus 1. Therefore हां, वाय कसा फाइंड करणार? 7 हा मायनस 1 इकडे येताना प्लस 1 झाला. Therefore y is equal to 7 plus 1 is equal to 8. म्हणजे आपल्याला वाय या कॉर्डिनेटची व्हॅल्यू मिळालेली आहे 8. Means the coordinate of Q, the coordinate of Q is equal to 8. आलं लक्षात? मग तुम्ही लास्टला फायनल आन्सर काय लिहिणार? प्रश्न काय होतो त्यांचा? What are the coordinates of point on the number line which are at a distance 7 unit from A? मग तुम्ही लिहिणार that is the coordinates of point on the, ते वाक्य तसंच तसं लिहून काढायचं, फक्त व्हॉट शब्द, what R शब्द काढून टाका. हां, तुमच्यासमोर प्रश्न आहे, त्या प्रश्नातून what R हा शब्द काय करा, इथे काढून टाका. काढून टाकल्यानंतर काय लिहा? The coordinates of point on the number line which are at a distance 7 units from A are -6 and 8. ठीक आहे. सो अशा पद्धतीने 6 नंबरचा क्वेश्चन सुद्धा आपण इथे क्लिअर केला आहे. आता आपण बघत आहोत आपला क्वेश्चन नंबर 7 की जो तुमच्या प्रॉब्लेम सेटमध्ये दिलेला आहे. तर काय आहे question number 7? Write the following statement in conditional form. Conditional फॉर्ममध्ये लिहायचे. मग कंडिशनल फॉर्म आलं की काय लिहायचं? इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये दिलेले सेंटेन्स तुम्हाला लिहायचे आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल पहिलं सेंटेन्स तुम्हाला काय दिलं? Every rhombus is a square. प्रत्येक जो रोम्बस असतो स्क्वेअर असतो. रोम्बस म्हणजे काय? रोम्बस म्हणजे असा क्वाड्रिलॅटरल की ज्याच्या सगळ्या बाजू काय असतात? सारख्या असतात, त्याला आपण रोम्बस म्हणत असतो. मग हा तुमचा रोम्बस आहे, हा काय आहे? रोम्बस आहे आणि हा तुमचा स्क्वेअर आहे. मग स्क्वेअर आणि रोम्बसची एक प्रॉपर्टी काय असते तुमची? सेम असते. ठीक आहे, एक प्रॉपर्टी सेम असते की याचे पण चारही बाजू सारख्या असतात आणि रोम्बसच्या पण काय असतात? चारही बाजू तुमच्या इथे सारख्या असतात. मग इथे तुम्हाला इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये लिहायचं आहे. मग आता तुम्हाला सेंटेन्स काय दिसतंय? Every rhombus is a square. मग आपण इथे काय करू शकतो? If a quadrilateral is a rhombus, if a quadrilateral is rhombus, जर दिलेला क्वाड्रिलॅटरल हा काय असेल? रोम्बस असेल तर Then हां, इफ वापरला, नंतर then वापरला, then it is square. It is square. जर तो रोम्बस असेल तर तो स्क्वेअर पण असतो, म्हणजे याच्याही चारही बाजू सारख्या आणि याच्याही चारही बाजू काय असतात? सारख्या. मग आपल्याला ह्या फिगरशी घेणं देणं नाही, या प्रॉपर्टीशी घेणं देणं नाही, फक्त आपल्याला काय करायचं? इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये. तुमचं सेंटेन्स आहे every rhombus is square. आपण काय केलं? एव्हरी रोम्बसच्या अगोदर if a quadrilateral is a rhombus एवढं सेंटेन्स टाकलं, then it is square. ठीक आहे, थोडं वाक्यामध्ये आपण चेंज केलेलं आहे. Let see the next one. Student, next question आहे angles in linear pair are supplementary. याचा अर्थ काय होतोय पहिले समजून घ्या. अँगल्स इन लिनियर पेअर, याला म्हणतो आपण लिनियर पेअर ऑफ अँगल. म्हणजे लिनियर पेअर म्हणजे एका सरळ रेषेमध्ये समजा हा अँगल आणि हा अँगल काय आहे? लिनियर पेअर, की ज्यांची ॲडिशन किती असते? 180 डिग्री. इथं एक अँगल आणि इथे एक अँगल असेल तर ते लिनियर पेअर ऑफ अँगल की जे सप्लिमेंटरी असतात. सप्लिमेंटरी म्हणजे त्या दोघांची ॲडिशन काय असते? 180. समजा हा 50 आहे तर हा किती येणार आहे तुमचा? 130. म्हणजे दोघांची ॲडिशन किती झाली? 180. असं या वाक्याचा अर्थ आहे. पण आपल्याला वाक्याच्या अर्थाशी घेणं देणं नाही आहे. तुम्हाला मी प्रॉपर्टी पण समजावून सांगते, जरी तुम्हाला वाक्याचा अर्थाशी मतलब नाही पण तरी आपण ह्या समजून घ्या. ह्या सगळ्या मॅथमॅटिक्समधला बेसिक प्रॉपर्टी आहे. Angles in linear pair are supplementary. आपल्याला हे सेंटेन्स फक्त if complementary conditional फॉर्ममध्ये लिहायचं आहे. मग कंडिशनल फॉर्ममध्ये लिहायचं म्हणजे काय करायचं तुम्हाला? तिथे इफ आणि देनचा वापर करायचा आहे. मग कसं येईल रे तुमचं? काय येईल? If angles are in linear pair then they are supplementary. किती सोपं आहे वाक्य, समजलं? अँगलच्या अगोदर इफ वापरा, if angles are in linear pair. ठीक आहे, झालं. पेअर नंतर then शब्द वापरा, then they are supplementary. Are supplementary ऐवजी they are supplementary केलं. ठीक आहे, चला लिहून घेऊया. इफ काय येईल तुमचं? If angles are in linear pair, are in linear pair, then, हां आला की नाही? इफ आणि then म्हणजे conditional form, then they are supplementary, they are supplementary. ठीक आहे, सो अशा पद्धतीने सेकंड सेंटेन्स पण झालेलं आहे आपलं कंडिशनल फॉर्ममध्ये. Let see the next one. Student, next question काय आहे? A triangle is a figure form by three segment. हां, अर्थ काय होतो रे याचा? की ट्रायंगल अशी फिगर आहे की जी थ्री सेगमेंट, ही segment AB segment, BC segment आणि CA segment एकत्र केल्यानंतर एक फिगर तयार होते, त्याला आपण ट्रायंगल म्हणत असतो. ठीक आहे, अर्थ समजला. आता आपल्याला काय करायचं? कंडिशनल फॉर्ममध्ये लिहायचं आहे हे वाक्य इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये. आपण इंग्लिशमध्ये ग्रामर कसं शिकतो? As soon as, no sooner than, तसं इथे इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये लिहायचं मॅथमॅटिक्समध्ये, म्हणजे तुमचं कंडिशनल फॉर्म असतो. मग काय म्हणणार तुम्ही? वाक्य काय दिसतंय तुम्हाला समोर? A triangle is a figure. त्याच्या अगोदर आपण इफ शब्द लावूया. हां, if a triangle is a figure, Then by the form by three segments. मग then शब्द टाका फिगर नंतर. Then it is form by three segment. जर ट्रायंगल एक फिगर असेल तर तीन सेगमेंटने तयार होते असं त्याचा अर्थ होतोय. अ ट्रायंगलच्या अगोदर इफ टाका, फिगर नंतर then टाका, झालं तुमचं आन्सर. सिम्पल आहे, समजते सगळ्यांना? Therefore if a triangle is figure, then त्याच्यानंतर काय दिलेलं आहे? Form by three segment. फॉर्मच्या ऐवजी आपण काय करूया, अजून एक शब्द ऍड करूया. It is form by three segments. ती थ्री सेगमेंट्सने तयार होणार आहे. Clear everyone? So अशा पद्धतीने थर्ड क्वेश्चन पण बघितला आहे. Let's see last question of question number 7. Question number 7 मध्ये एकूण 4 सब क्वेश्चन दिले होते, 3 आपण बघितले आहे. आता आपण चौथा बघूया. सो स्टुडंट, फोर्थ नंबरचा क्वेश्चन खूप सिम्पल आहे. काय विचारलं आहे? If a number having only 2 divisor is called as prime number. Prime number सगळ्यांना माहिती आहे. 3 is a prime number which is in the table of 1 and 3. जो स्वतःच्या पाड्यात येतो आणि 1च्या पाड्यामध्ये येतो त्याला आपण प्राईम नंबर, जो कोणाच्याच पाड्यात येत नाही त्याला आपण प्राईम नंबर म्हणत असतो. कन्सेप्ट क्लिअर आहे. आता या सेंटेन्समध्ये तुम्हाला फक्त इफ आणि then add करायचं आहे. मग अच्या अगोदर इफ टाका, दिसते sentence. If a number having only 2 divisors, इथपर्यंत इफ टाकलं, त्याच्या अगोदर is call as a prime number. Divisors नंतर then हा शब्द टाका, टाकला, then it is call as a prime number. किती सिम्पल आहे. चला आपण कंडिशनल फॉर्ममध्ये लिहूया. कंडिशनल फॉर्म, ठीक आहे. काय येणार आहे तुमचं? If नंतर काय लिहिणार? वाक्य तसंच तसं लिहिणार. If a number having किती divisors? Only 2 divisors, only 2 divisors. नंतर काय करणार आपण? Then टाकणार. Then it is called as a prime number. Then it is called as prime number, prime number. So अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर जो 7 आहे तो आपला इथे क्लिअर झालेला आहे. Let's move to the next question, question number 8.